हल्ली नेमकं विश्वास कुणावर ठेवायचा असा प्रश्न पडावा अशा अनेक घटना आपल्या आसपास घडत असतात. सोलापूर जिल्ह्यातही हैवानालाही लाजवेल असा अक्षम्य गुन्हा एका व्यक्तीने केलाय. गावातील एका महिलेशी असलेल्या प्रेमसंबंधात आई अडसरा ठरत असल्याने पोटच्या लेकानेच आईचा खून केल्याची खळबळजनक घटना सोलापूर जिल्ह्यात घडली आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807. प्रेमसंबंधात अडसर ठरणाऱ्या आईची मुलानेच हत्या केल्याची घटना अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर येथे घडली आहे. भीमाबाई हनुमंत कळसकोंडा असे मृत महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रमेश कळसकोंडा यांचे गावातील एका महिलेसोबत प्रेम प्रकरण होते. त्या प्रेम प्रकरणाला आई भीमाबाई कळसकोंडा यांचा विरोध होता. रमेश कळसकोंडा आणि आई भीमाबाई यांच्यात या प्रकरणामुळे सतत वाद होत होते. त्यामुळेच प्रेयसीसोबत संगनमत करून रमेश कळसकोंडा याने गावाजवळील शेतात भीमाबाई कळसकोंडा यांचा त्यांच्याच साडीने गळा आवळून खून केला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. या प्रकरणी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात रमेश कळसकोंडा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.